तरुण शेतकऱ्याचा पारंपरिक शेतीला पर्याय, झेंडू शेतीतून नवा मार्ग. औंढा नागनाथ तालुक्यातील सावळी खुर्द येथील तरुण शेतकरी भास्कर जनार्दन आघाव यांनी पारंपरिक पिकाचा तोटा सोडून नवनवीन पिके घेण्याचा निर्धार केला आहे. गेल्या चार पाच वर्षापासून त्यांनी झेंडू, कोथिंबीर, काकडी, भेंडी अशी पिके घेऊन आर्थिक फायदा मिळवला आहे. यावर्षी त्यांनी दीड एकर झेंडू लागवड करून ड्रीपद्वारे शेती फुलवली आहे. पारंपरिक पिकांपेक्षा खर्च कमी व उत्पन्न जास्त मिळत असल्याने या पिकांचा त्यांना फायदा होतोय. दसरा, दिवाळी झेंडूला चांगलाच बाजारभाव मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. भास्कर आघाव यांच्या प्रयत्नातून परिसरातील तरुण शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला अडकून न राहता नवीन पद्धतीने स्वीकाराव्यात असा संदेश दिला जात आहे. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.
पिकामुळे दरवर्षी होत असलेल्या उत्पादन क्षमतेत घट होत असल्यामुळे सावळी येथील शेतकरी भास्कर आघाव यांनी गेल्या चार ते पाच वर्षापासून आपल्या शेतीमध्ये झेंडू उत्पन्न घेण्याची सुरुवात केली आहे. तरी यांना कधी तोटा तर कधी नफा होतो. तसेच यावर्षी या परिसरात त्यांनी गेल्या वर्षीच्यापेक्षा यावर्षी झेंडू लागवड जास्त प्रमाणात केली आहे. इकडे भेंडी लागवड जास्त प्रमाणात केली असून एकर ते दीड एकरावर झेंडू लावलेला आहे. महालक्ष्मी या सणासाठी झेंडू सध्या तोडणी चालू आहे.
मी भास्कर जनार्दन आघाव, राहणार सावळी खुर्द, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून चार ते पाच सहा वर्षे झाले शेतीची ला लागवड करत आहे. तरी मला समाधानकारक या झेंडू उत्पादनामध्ये फायदा होतोय. त्यामुळे मी दरवर्षी या सोयाबीनला याला कंटाळून शेती झेंडूची लागवड करत आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी झेंडूची मा झेंडूला भाव चांगल्या प्रकारे आहे, त्यामुळे मी यावर्षी समाधानकारक मी उत्पन्न घेऊ शकतो. माझा जवळपास हा एका वर्षा एका एकराचा प्लॉट आहे, तरी या एका एकरामध्ये मी यावर्षी जवळपास दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न, समाधानकारक उत्पन्न यावर्षी मला भेटतंय. त्यामुळे मी झेंडू हा कधी घाट्यात आला तरी बी आणि कधी फायद्यात आला तरी बी मी दरवर्षी सुद्धा झेंडूची लागवड केल्याशिवाय राहत नाही. कारण आपल्याला माहीत आहे या नैसर्गिक आपत्तीमुळे सोयाबीन पीक, हळद असो, कोण बाकी इतर कोणतेही पिकं असो, आपल्याला समाधानकारक उत्पन्न देत नाहीत. त्यामुळे आपण शेतकरी एक असा आहे, कधी फायद्याचा विचार करत नाही. त्यामुळे आपल्याला फायद्याचा विचार न करता तोटा जरी झाला तरी सहन करावं लागतंय. त्यामुळे मी दरवर्षी झेंडू पिकाची लागवड करतो.